ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात्. तुळा राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील मे महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनामुळे तुळा राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करणार आहेत. यात प्रामुख्यानं एक मे या दिवशी गुरुग्रह वृषभ राशीमध्ये येणार आहे. दहा मे या दिवशी बुध ग्रह मेष राशीमध्ये येणार आहे. चौदा मे या दिवशी सूर्यग्रह वृषभ राशीमध्ये येणार आहे. एकोणावीस मे या दिवशी शुक्र ग्रह वृषभ राशीमध्ये येणार आहे. एकतीस मे या दिवशी बुध ग्रह वृषभ राशीमध्ये येणार आहेत. याचबरोबर सहा मेला शुक्रग्रह अस्तंगत होतोय आणि आठ मेला गुरुग्रह अस्तंगत होतोय. मग या सगळ्या ग्रहस्थितीचा तुळा राशीच्या जातकांवरती काय परिणाम असणार आहे? महत्त्वाची सूचना आहे मित्रांनो, आपण जर आमच्या त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपल्या जीवनात काही समस्या असेल, अडचणी असेल, स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करून आमच्या ज्योतिष एक्सपर्ट बरोबर बोलू शकतात, आपल्या समस्या आपण सोडवू शकतात आणि जीवनामध्ये आनंद आपण मिळवू शकतात. मित्रांनो, तुळा राशी, तुळा राशीचा स्वामी शुक्रदेव हा एकोणावीस मेला स्वतःच्या राशीमध्ये येतोय. असं वर्षातनं बहुतांश वेळेला एकदाच ही घटना घडत असते बघा, स्वराशीमध्ये येणं. मग तुळा राशीचा स्वामी शुक्रग्रह सप्तमातनं अष्टमात जातोय. तसं स्वतःच्या राशीत गेल्यानं, परंतु तो अष्टमात गेलाय, त्यामुळे थोडीशी फलामध्ये कमतरता या कालखंडामध्ये येणार आहे. ती म्हणजे कशी? विचारामध्ये द्विधा मनस्थिती. एखादी गोष्ट आहे, गाडी घ्यावी की नाही, घर घ्यावं की नाही, मग त्यामुळे मनुष्य चक्रात पडतो. मग अशा वेळेला काय करावं? जाणकार लोकांचा सल्ला घ्यावा. जे लोक आपल्यापेक्षा वयानं मोठे आहेत, अनुभवानं मोठे आहेत, अशा लोकांच्या सल्ल्याने जर तुम्ही चालला तर आपण संकटात पडू शकत नाही. ही गोष्ट महत्त्वाची आहे तुळा राशीच्या लोकांसाठी. द्वितीय स्थानामध्ये वृश्चिक राशी आहे, स्वामी मंगळ देवता हे सुद्धा षष्ठात आहे बघा, लग्नेश अष्टमात आणि द्वितीय षष्ठात. म्हणजे तुळा राशीच्या लोकांना जरा जपून पाय टाकावा लागणार आहे. म्हणजे कशा प्रकारे आपण आजारपणासाठी या महिन्यामध्ये पैसा खर्च कराल. कारण नसताना एखाद्या वेळेला गॅसकडे दुर्लक्ष केलं, चटकाच बसेल. बऱ्याच वेळेला घरांमध्ये अशा अनेक घटना घडतात. भाजी बनवली आहे, लहान मुलगा आला, त्याच्यात हात बुडवला, एखादी वस्तू गरम आहे तिला स्पर्श केला, त्यामुळे चटका बसला, त्रास झाला, दवाखान्यात जावं लागलं. म्हणून वृषभ राशीच्या लोकांना स्वतःकडे, परिवाराकडे लक्ष द्यावं लागेल, अन्यथा त्रास निश्चित आहे, डॉक्टरचे पैसे सुद्धा निश्चित आहे. बाहेरचं खाणं टाळणे, आपली जी स्किन असते तिला ग्लो यावा म्हणून अनेक प्रोडक्ट्स आणत बसतो घरामध्ये, नैसर्गिक निवडा, नाहीतर मग चेहऱ्याचं विद्रुपीकरण करून घ्याल. स्किनचे आजार, रक्ताचे विकार, बाहेरचं खाण्याने त्रास, कावळीसारखे विकार, मसाल्याचे पदार्थ अतिप्रमाणात खाऊ नका, उष्णता वाढेल एवढं काही शरीरामध्ये काही घटक वर्ज्य करावे लागतील, ही गोष्ट महत्त्वाची आहे, पाळावी लागेल. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलंय. गुरुग्रह सुद्धा आठव्या स्थानात येतोय. महिना अतिशय खडतर जाणार आहे, दोलायमान स्थिती आहे, पैसे बचत होणार नाही, उलट कर्ज घेऊन उसने घेऊन घरातल्या प्रश्नांना सोडवावं लागेल, ही गोष्ट महत्त्वाची आहे. चतुर्थ स्थानामध्ये मकर राशी आहे, स्वामी शनिदेवता पंचमात गेलाय. या महिन्यामध्ये नवीन वास्तुयोग नाही, नवीन वाहन योग नाही, नवीन ठिकाणी जमीन वगैरे घेऊ नका, फसून जाल. पंचमेश पंचमात आहे, मुलांचं शिक्षण बरं होईल, चांगलं होईल, त्यांच्यामुळे सपोर्ट मिळेल आर्थिक स्थितीला, पण एवढंही असं काही कर्ज काढू नका जे त्यांनाही फेडता येणार नाही. मानसिक उपद्रव देणाऱ्या गोष्टी, घटना तुळा राशीच्या जातकांच्या बाबतीत या महिन्यात घडू शकतात, फसवणूक होऊ शकते, काळजी घ्या. नवीन संततीच्या दृष्टीने जर आपण चान्स घेऊ इच्छिता तर घेऊ शकतात. संततीसाठी चान्स घेण्यासाठी, गर्भधारणेसाठी कालखंड अतिशय उत्तम आहे. षष्ठेश अष्टमात गेलाय, विपरीत नावाचा राजयोग होतोय. मातुल घराण्याच्या लोकांकडनं मदत होईल, व्यवसाय करू नका, नोकरीच साथ देईल. बऱ्याच वेळेला वाटतं हे सोडून द्यावं, स्वतःचा व्यवसाय डेव्हलप करावा, त्रास होऊ शकतो, मानसिक घटना घडू शकतात. थोडी मनस्थिती जर आपण कडक ठेवली, विचार जर चांगले ठेवले तर नक्की आपण या सगळ्या संकटाला पार करू शकाल तुळा राशीचे लोक.
आपल्या आईकडील लोक सहकार्य करून पडलेल्या संकटातनं आपल्याला नक्की बाहेर काढणार आहे. याचं कारण असं की या षष्ठ स्थानाचा मालक अष्टमात गेला आहे. षष्ठ स्थान हे नोकरीचं आहे, प्रतिकूल परिस्थिती आहे, अनुकूल होईल, काळजी नसावी. सप्तम स्थान मेष राशी आहे. स्वामी मंगळ देवता सप्तमेश षष्टात गेलाय. सप्तमेश ज्या वेळेला षष्टात जातो त्यावेळेला आपल्या लाईफ पार्टनर म्हणजे पत्नीचा सुद्धा सपोर्ट आपल्याला मिळतो. काहीतरी नोकरी धंदा उद्योग करून पैसा मिळतो, त्यामुळे आपल्या जीवनात आलेले संकट दूर व्हायला मदत होत असते. म्हणून त्यांनाही सक्रिय करा, त्यांनाही कामाधंद्यामध्ये उद्योगधंद्यामध्ये आणा, तेव्हा ते काम करू शकणार आहेत मित्रांनो. स्वामी बुध आहे, बुद्धीशी संदर्भित काही काम असेल तर ते करायला दिलं तर उत्तम असणार आहे. दोन विपरीत राजयोग झालेत, एक गुरुचा विपरीत राजयोग आहे आणि एक शुक्राचा अष्टमेश अष्टमात पडलेला आहे. स्त्रीकडनं धनप्राप्ती, एखाद्या स्त्री व्यक्तीकडनं पैशाची मदत होणे, संकटात असेल तर त्यातनं दूर होणे, बाहेर पडणे. दोन ग्रह अस्तंगत झाले आहेत, परंतु व्यवहार सुद्धा वेळेत पूर्ण करावा लागेल, अन्यथा ते आपल्याकडनं दुखावले जातील. भाग्यस्थान स्वामी बुध देवता भाग्येश सप्तमात आहे. पत्नीची आपल्या भाग्याला आपल्याला साथ मिळेल, पतीची आपल्या भाग्याला साथ मिळेल. त्यांना काम धंदा नव्हता बऱ्याच दिवस झाले, तो काम धंदा मिळणार आहे, पण कष्ट करावं लागणार आहे, संकटातनं मार्ग काढावा लागणार आहे. दशमस्थान कर्मामध्ये अस्थिरता आहे, आढळवृत्ती आहे, मदत परोपकार केल्यामुळे पाठीमागे येण्याची वेळ आपल्यावरती आलेली आहे. एकादश स्थान तेथे सिंह राशी विराजमान आहे. स्वामी सूर्यदेवता अष्टमात गेलाय, मदत केलेली असताना सुद्धा अटकले जाणे, फसणे, कारण की लाभस्थानाचा मालक ज्या वेळेला अष्टमामध्ये जातो किंवा षष्टात जातो, व्ययात जातो, तो त्रासदायक ठरत असतो मित्रांनो. व्ययस्थान ज्याला आपण मोक्षस्थान म्हणतो, स्वामी बुध देवता सप्तमात आलेला आहे. घरातील परिवारासाठी, पत्नीसाठी, पतीसाठी थोड्याफार प्रमाणामध्ये पैसे खर्च होऊ शकतात. चिडचिड क्रोधाला थांबावं लागणार आहे आपल्याला. मित्रांनो, या संपूर्ण स्थित महिन्यामध्ये देवी देवतांचे अवतार झालेले आहेत मे महिन्यामध्ये. या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण पितरांना तृप्त केलं तर पितृदोष नष्ट होतो पत्रिकेतनं.
पितरांना उद्देशून तर्पण केलं, तिळ दान केलं, कुंभ दान केला, याचबरोबर गरिबांना भोजन दिलं, पाण्याची व्यवस्था केली तर तुमचे सगळे कष्ट मिटायला सुरुवात होते. मंत्र आहे ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात. या मंत्राचा आपल्याला जप या दिवशी एकशे आठ वेळेला करायचा आहे. ज्यांच्यावरती कर्ज आहे, त्रास आहे, त्यांना लक्ष्मी मातेची कृपा व्हावी यासाठी ओम श्रीम श्रीयै नमः या मंत्राचा जप करा. कुलदेवीचं स्मरण करून नक्की आपल्या अडचणी दूर होतील. आपल्यासाठी शुभ अंक सात आहे, अशुभ अंक चार आहे. शुभ रंग आपल्यासाठी मोरपंखी आहे, अशुभ रंग केशरी आहे. शुभ दिवस आठ तारीख, नऊ तारीख, वीस तारीख आणि एकवीस तारीख आहे. अशुभ दिवस चार तारीख, पाच तारीख, पंचवीस तारीख आणि सव्वीस तारीख आहे. मित्रांनो, लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.